एका हिंदू राज्याची स्थापना बाजूच्या सुलतानांना कधीच मान्य झाली नसती. सुमारे 60 वर्षांपूर्वी विजयनगरचे राज्य या मुसलमान सुलतानांनी असेच बुडवले होते. आता आदिलशहाने लगेचच मुरार जगदेव या सरदारास शहाजीराजांवर पाठवले. एक हिंदू सरदार दुसऱ्या स्वतंत्र हिंदू सरदाराविरुद्ध इस्लामी बादशाहीच्या वतीने लढण्यास निघाला. या मुस्लिम सत्ताधीशांनी मराठा सरदारांना एकमेकांशी झुंजवून त्यांच्यातील तीव्र वैराग्नीला खतपाणी घालून त्यांच्यावर राज्य केले. या मुरार जगदेवाने शहाजीराजांची जहागीर बेचिराख करून टाकली. पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला. शक्तिमान मुसलमानी सत्तांविरुद्ध कोणाही हिंदूला एकट्याच्या हिमतीवर येथे सहजासहजी स्वतंत्र राज्य स्थापन करता येणार नाही याची जाणीव शहाजीराजांना झाली असावी. या घटनेनंतर शहाजीराजे अतिशय सावध झाले. याच सुमारास त्यांचे निजाम.